नमस्कार, मी नीता देव, Barshi Today यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. दोनशे शेहेचाळीस Barshividhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार, माजी मंत्री आणि सहा टर्मचे अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे आमदार आनंदयात्री दिलीप सोपल यांची ओळख आहे. सोपल साहेबांच्या सुनबाई, औद्योगिक वसाहतीचे चेअरमन सुधीरभाऊ सोपल यांच्याही सुनबाई, माजी नगराध्यक्ष योगेश सोपल यांच्या सुविद्य पत्नी सौ उज्ज्वलाताई सोपल यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. उज्ज्वलाताई सोपल या सोपल घराण्याचा कार्यकर्तृत्वाचा, समाजकारण, राजकारणाचा संपन्न आणि समृद्ध वारशाचा अभिमान असणाऱ्या, सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या सर्वसमावेशक व्यक्तिमत्वाच्या महिला आहेत. आणि आज आपल्यासोबत साहेबांच्या दिलखुलास व्यक्तिमत्वाविषयी साहेबांच्या सुनबाई सौ उज्ज्वलाताई सोपल यांच्याशी आपण आज संवाद साधूया. नमस्कार ताई, आपलं Barshi Todayमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
आणि नाव जसं उज्ज्वला आहे त्याचप्रमाणे तुमचं भविष्यही उज्ज्वल होऊ दे अशी पहिले इच्छा व्यक्त करते भगवंत चरणी.
Thank you. हं.
आणि योगायोगाने असं आहे की पंढरपूर हे तुमचं माहेर आहे, म्हणजे धर्मक्षेत्र म्हणून पंढरपूरला ओळखलं जातं आणि पंढरपूरची वारी ही पूर्णत्वाला जाते ती द्वादश क्षेत्र लाभलेले ह्या भगवंत नगरीत आल्यानंतर.
हं. हं.
म्हणजे पंढरपूर माहेर आणि Barshi सासर असा धार्मिक क्षेत्राचा तुम्हाला वारसा लाभलेला आहे.
हं. हं.
सोपल घराण्यामध्ये तुम्ही इथे जेव्हा एंट्री केलेली आहे तेव्हा आम्ही साहेबांना माजी मंत्री म्हणून त्यांना ओळखतो. त्यांचे दिलखुलास व्यक्तिमत्व, त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि मिश्किल शैलीतलं वक्तृत्व ह्या त्रिवेणी संगम लाभलेलं असे आपल्याला सासरे म्हणून आहेत. तर आम्ही जेव्हा त्यांना माजी मंत्री आणि एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो आणि तुम्ही स्वतः त्यांच्या सुनबाई आहात, तर काय सांगाल साहेबांबद्दल?
हं. घरातलं जे त्यांचं रोजचं रुटीन आहे, की जास्त करून तर त्यांना कामामध्येच व्यस्त असतात. त्यांच्याकडे येणारे लोकं जे काम घेऊन येतात, त्याच्यामध्येच ते जास्त करून बिझी असतात. मग त्यांना बऱ्याच वेळेला आठवण करावं लागते, की नाश्त्याला या, जेवायला या. त्यांना स्वतःच्या खाण्याचं पण भान नसतं, की ते इतके कामामध्ये व्यस्त असतात. मग आमचं ते एक त्यांचं त्यांच्या मागे लागलं असतं, की तब्येतीची आधी काळजी घ्या, तुम्ही वेळेवर नाश्ता, जेवण करा. आणि घरातलं त्यांचं अगदी कुटुंबातला एक आपण म्हणतो ना, एक मोत्याची माळ आहे पूर्ण कुटुंब आणि त्याला एक जोडून ठेवणारा एक धागा आहे.
अरे वा.
तसे माझे सासरे अ, सोपल साहेब आहेत, की त्यांनी पूर्ण कुटुंब एका धाग्यात असं गुंतवून अगदी प्रेमाने खूप घट्ट वीण आहे ही, कधीही तुटणार नाही.
हं. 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 हं.
अशा अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
हं, हं. आणि सतत माणसांचा प्रवाह चालू असतो.
सतत, हो, हो, सतत सुरू असतं.
तुमचं माहेर हे म्हणजे राजकीय क्षेत्रातलं आहे तसे?
पंढरपूर. नाही, नाही, अजिबात नाही. व्यावसायिक, राजकारणाशी काहीही संबंध नाही तिथला.
हं. हं. मग आता चाळीस पन्नास वर्ष झालं ह्या घराण्याला मात्र राजकारणाचाच वारसा लाभलेला आहे.
हो, हो, हो.
तर मग जेव्हा धार्मिक क्षेत्रातून किंवा व्यावसायिक क्षेत्रातून तुम्ही जेव्हा राजकीय क्षेत्रात आलात, काय वाटलं तुम्हाला साहेबांच्या बद्दल, एकूणच घराण्याबद्दल?
सुरुवातीला तर मला राजकीय म्हणजे जसं लग्न झालं तसं समजत गेलं की इलेक्शन काय असतं, निवडणुका काय असतात, लोकांची कामं कशा प्रकारची असतात, साहेब किती बिझी असतात.
हं.
जेव्हा इलेक्शन असतात तेव्हा घरातल्या महिलांना किंवा कुणी राजकीय मंत्री पुढारी येतात, घरांच्या महिलांच्या जबाबदाऱ्या खूप असतात.
हं.
किचन सांभाळणं, हे करणं, प्रत्येकाला काय हवं नको बघणं, इलेक्शन असेल तर प्रचार असतो, वेगळ्या काही गोष्टी असतात.
हं. हं.
तसं ते प्रवाहात एक आपण शिकत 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 जातो, तसं मी शिकत गेले त्यात इतके वर्ष.
हं, हं, हं. <chuckles> अ, जेव्हा लग्न झालं तेव्हा आमदार होते साहेब?
हो हो होते होते.
आणि मग त्यावेळेला काही प्रचार वगैरे करावा लागला, काही आठवण अशी?
हो, प्रचार माझं लग्न झाल्यानंतर मला वाटतं नगरपालिकेचे इलेक्शन्स होते आणि मी प्रेग्नेंट होते, नवव्या महिन्यात मी प्रचार केला होता.
हं. अरे बापरे! <chuckles> म्हणजे आर्यन भैय्या पोटात असताना.
हो हो हो, पोटात असतानाच.
बरं. मग प्रचाराच्या वेळेला आ- आत्ताही तुम्ही सध्या प्रचारामध्ये अगदी सक्रिय सहभागी आहात, तर काय वाटतंय एकूण महिलांचे काही काय अडचणी आहेत नेमक्या?
हो हो. मी पूर्ण शहरामध्ये जवळजवळ नव्वद टक्के शहर माझं आत्तापर्यंत फिरून झालं आहे, Barshi शहर प्रामुख्याने. तर आपल्याला खूप चांगला प्रतिसाद आहे, लोकांमधून खूप चांगल्या प्रतिक्रिया येतात की सोपल साहेबच पाहिजेत, सोपल साहेब येणार वगैरे.
हं.
खूप म्हणजे लोकांमधून सक्रिय भावना येतात, चांगल्या शुभेच्छा येतात. आणि महिलांचे जास्तीत जास्त पाण्याचे प्रश्न आहेत की नळाला पाणी येत नाही, खूप दिवसातनं पाणी येतं, कुठल्याही वेळेला पाणी येतं.
हं. हं.
बऱ्याचशा नोकरदार वर्ग असतं, बायकांना बाहेर बऱ्याचशा कामाला जावं लागतं, मग पाण्याच्या वेळा त्यांना ॲडजस्ट करणं अवघड होतं.
हं, हं.
मग प्रामुख्याने तो प्रश्न मला जास्ती विचारण्यात आला सगळीकडे जाईल तिकडे.
हं. हं.
पण नगरपालिकेची सत्ता आपल्याकडे नसल्यामुळे आपण ते काम करायला आम्हालाही अडचण होते, हे होतं.
हं.
आणि एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला पाण्याबद्दल समजून घेणं हे आपल्याला सांगावं लागत नाही.
हं, हं, हं. बरोबर, अगदी. अ, औद्योगिक वसाहतीचे चेअरमन चेअरमन म्हणून सुधीरभाऊ सोपल यांच्याकडे आम्ही जेव्हा पाहायचो तेव्हा भाऊंचा स्वभाव हा अत्यंत परखड, कडक शिस्त, म्हणजे भाऊंकडे बघितलं तरी जी भीती वाटते आदराने की भाऊंशी बोलावं की नाही.
हं. हां.
मग अशा वेळेला सासरे म्हणून ज्या वेळेला तुम्ही त्यांच्या सुनबाई म्हणून काम करता, तुम्हाला असं काही जाणवतं का?
मी तुम्हाला स सांगू का, म्हणजे आमचं पूर्ण कुटुंब असेल, आमचा सगळा कामाचा स्टाफ असेल, आमचे नातेवाईक असेल, मित्रवर्ग असेल किंवा आमचे कार्यकर्ते असतील, कुणाच्याही त्यांच्या नातेवाईक जरी आजारी असले तरी प्रत्येकाची काळजी आणि चौकशी सुधीर भाऊंनी अतिशय घेतलेली आहे.
हं. हं. हं, हं.
आणि इवन माझीसुद्धा.
हं.
आता माझ्या पायाला फोड आले तर त्यांनी चार पाच वेळा कार्यकर्त्यांनी सा त्यांना सांगितलं की तिची काळजी घ्या, तिची काळजी घ्या.
हं.
म्हणजे ते एवढं जपतात आम्हाला. एक बाहेर एक गैरसमज आहे की त्यांच्याबद्दल तसं तर तसं काही नाही आहे.
हं, हं.
अगदी लहान मुलांना सुद्धा त्यांच्यात मिक्स होऊन खेळवतील आणि एक शिस्तप्रिय आहेत ते आणि आदरयुक्त भीती जेवढी असावी तेवढीच आहे, बाकी नाही.
हं. हं. आम्ही भाऊ म्हणतो सुधीर भाऊंना आणि साहेबांना साहेब म्हणतो.
हां.
मग घरात त्यांचं म्हणजे तुम्ही
आम्ही भाऊंना भाऊच म्हणतो आणि साहेबांना अण्णा म्हणतो.
अण्णा अण्णा आणि भाऊ यांचं नातं कसं आहे?
हं. खूप प्रेमाचं आहे.
म्हणजे एक आहे ते अगदीच मन मोकळं मज्जा आणि एक आहेत ते थोडे शिस्तीचे आहेत भाऊ नाही म्हणलं तरी. त्यांचं दोघांचं ट्युनिंग कसं?
त्या दोघांमधलं ट्युनिंग का माझ्याशी ट्युनिंग?
त्यांचं दोघांचं आणि तुमच्याशी असलेलं.
त्या दोघांचं तर भाऊ-भाऊ म्हणून ते जन्मापासून एकत्र वाढलेले असतात. त्यांचं तो तर काही प्रश्नच नाही.
हं.
अगदी मोकळ्या मनाचं सुंदर भाव, राम लक्ष्मण कसे असतात तसं त्यांचं नातं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि माझ्याशी अ, विचार केला तर अ, साहेबांशी अधिक मोकळ्या मनाने बोलतो आम्ही.
हं. <laughs>
म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी का असेना, साहेबांशी अगदी निसंकोचपणे भाऊंशीही बोलतो, नाही असं नाही, पण जास्ती करून साहेबांशी.
साहेबांशी.
हं.
अ, माजी नगराध्यक्ष म्हणून आम्ही योगेश भैया सोपल यांचं काम पाहिलेलं आहे.
हं.
अ, तसं पाहिलं तर राजकारणातली जी मुलं असतात ती वादग्रस्त असतात किंवा त्यांचं वागणं बोलणं हे गैरसमज लोकांमध्ये पण बरेच असतात.
हं.
पण जेव्हा योगेश भैयांकडे आम्ही जेव्हा बघतो तेव्हा अतिशय शांत स्वभाव, मितभाषी, म्हणजे कोणाशीही जास्त बोलणार नाही.
हं.
तर अशा वेळेला अ, नवरा म्हणून पण किंवा जोडीदार म्हणून पण ते तसेच आहेत का? काय सांगाल?
नाही, तसे ते अ, शांत आहेत, मितभाषी आहेत हे खरं आहे. पण नवरा म्हणून जसं एक नवऱ्याचे कर्तव्य असतात, तसं त्यांनी व्यवस्थित ते पार पाडलेले आहेत आणि अ, तितकाच हसरा, खेळकर आणि खूप छान स्वभाव आहे त्यांचा. कधी असं त्यांनी नव मला कसं दडपण कुठल्याच गोष्टीचं कधी आलेलं नाही.
हं.
पूर्ण कुटुंबातच, कुणाकडूनही नाही.
हं. हं.
हं.
जसं तुम्ही मगाशी सांगितलं की प्रचाराला नवव्या महिन्यातही अगदी तुम्ही गेला होतात, मग तेच आपण म्हणतो असं की गर्भसंस्कार किंवा घडलं जातं आतलं बाळपण, तर तशा पद्धतीने आर्यन सोपल हे घडलेले आहेत का?
हं. हं. अच्छा.
आणि लंडनमध्ये आता तुम्ही त्यांना शिक्षणासाठी पाठवलेले, त्यांची आत्ता राजकीय वाटचाल इतकी छान चालू आहे, त्यांच्याकडे बघितल्यानंतर एक छबी कुठेतरी शैली अशी साहेबांची जाणवते.
हं.
तर एक त्यांची आई म्हणून, युवा नेते म्हणून कार्य करत असताना त्यांची आई म्हणून तुमची भूमिका काय आणि तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
हं. हं. लंडनला जाण्याचं म्हणजे एक उच्च शिक्षण घ्यावं. जगात कुठेही उच्च शिक्षण जे आपल्याला हवं आहे, मिळेल ते घ्यावं, जरूर घ्यावं.
हं.
शिक्षणाच्या वयात शिकावं.
हं.
पुन्हा ते वय येत नाही. एक अ, ती एक विद्यार्थी ही असते, वय असतं, त्यात शिकू शिकायला तर हवं.
हं. हं.
त्यामुळं त्याचं लंडनला जाणं त्याचा निर्णय होता.
हं.
आणि तो इतका सुसंस्कृत आणि नम्र मुलगा आहे.
हं.
आमची पूर्ण म्हणजे घराण्याची एक शिकवण आहे की नम्रपणा पाहिजे, आधी संयम पाहिजे, नम्रपणा पाहिजे, मोठ्या माणसांशी आदराने वागणं बोलणं हवं आहे.
हं, हं, हं. हं.
ही पूर्ण आमच्या कुटुंबाची आर्यनला शिकवण आहे. आणि राहिला प्रश्न राजकीय त्याचा आहे, त्याला स्वतःहून खूप आवड आहे.
हं. हं.
तो इतका कष्टाळू आणि आत्तासुद्धा तो रोज पहाटे उठणार, सगळ्यांचे कितीही कार्यकर्त्यांचे फोन असू द्या, सगळ्यांचे फोन घेणार, सगळ्यांचे कामं करणार.
हं.
म्हणजे त्याला स्वतःहून आतून मनापासून कळकळीने ती आवड आहे.
हं.
आणि तो आता मॅच्युअर आहे, त्याला स्वतःला जी आवड आहे ती तू पुढं कंटिन्यू कर, एवढंच आमची शिकवण आहे त्याला.
हं. हं, हं.
त्याला कुठलीही जबरदस्ती नाही किंवा काही नाही.
हं.
मुलं आता स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतात.
घेऊ शकतो.
आपण फक्त त्यांना एक पालक म्हणून एक सल्ला देणं, सपोर्ट करणं हे करू शकतो आपण.
हं. तेराव्या वर्षी शरद पवार साहेबांच्या समोर अ, भैयांनी भाषण केलं होतं. काय वाटलं त्यावेळेला?
हो, बा बारा.
म्हणजे प्रत्येक आईला असं डोळ्यात पाणी येतं की आपलं लेकरू एवढं पिल्लू आपलं छोटंसं आणि ते एवढं हे करतंय.
<chuckles> हो, हो.
त्यावेळेस तुमच्या भावना काय होत्या?
नाही, खर अभिमान ना
वाटलं का तुम्हाला की हे युवा नेते होणार, पुढं काहीतरी होणार?
नाही, पुढचं काय माहिती नसतं आपल्याला, पण अ, अभिमान नक्कीच वाटला.
हं.
आणि तो एवढं धाडसाने इतकं छान बोलत होता, कौतुकाने आई म्हणून मी पाहत होते.
हं, हं, हं.
छान वाटलं.
आणि अ, आजोबा नातू यांचं नातं याबद्दल काय सांगाल साहेबांचं?
अतिशय प्रेमळ नातं आहे. त्यात तर मी मध्ये पडू शकत नाही, बोलू शकत नाही.
हं.
अतिशय त्याला दोन्ही आजोबांबद्दल खूप प्रेम आणि खूप आदर आहे.
हं, हं. साहेबांना काय म्हणतात आर्यन मुलं?
अण्णा.
अण्णाच म्हणतात. म्हणजे सगळ्यांचे अण्णा आहेत.
अण्णाच म्हणतात. अण्णा आमचं क आमच्या कुटुंबात किंवा आमच्या नातेवाईकात साहेबांना सगळे अण्णा म्हणतात.
<chuckles> अण्णा.
हं.
आणि सासूबाईंचा स्वभाव त्यात तर अ, राजकीय क्षेत्रात कुठंच कुठंच नाही आहेत अजिबात.
नाही, घरातल्याही जबाबदाऱ्या असतात. त्यामुळे मग दोघी पण बाहेर पडणं शक्य होत नाही.
हं.
त्यामुळे दोघी मिळून घरातल्याही बघतो आणि बाहेरच्या काय असेल ते माझ्यावर सोपवलंय.
हं. आता एक शेवटचा प्रश्न की समजा अ, नगरपालिकेला जर संधी मिळाली तर अ, राजकीय क्षेत्रात उतरण्याचं काही आहे तुमचं पुढचं प्लॅन?
हां, हां. आता तर डोळ्यासमोर विधानसभा आहे, साहेबांचा प्रचार आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेचं सध्या तर डोक्यात विचार नाहीये.
पण तुमचं आहे व्यक्तिमत्व आहे, परखड आहे आणि भारदस्त आहे, शैली छान आहे, साहेबांचा आशीर्वाद आहे.
<chuckles>
तर मग तरीही तरीही आमच्या सगळ्यांकडून विचारणं आहे की
ज्या त्यावेळेस कशी सिच्युएशन असेल, साहेब काय सल्ला देतील, साहेबांचा शब्द मग आमच्या सर्वांसाठी पहिला आणि शेवटचा असतो. आम्ही त्यांच्या शब्दाच्या बाहेर नसतो कधीच. ते जसं म्हणतील तसं त्यावेळेस.
ओके.
<chuckles>
<laughs> तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा Barshi Today आणि खूप छान.
धन्यवाद. <chuckles>
Thank you.